नमस्कार मंडळी, वर्षाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये बनवणार आहोत आळीवाचे लाडू. इथे मी शंभर ग्राम आळीव घेतले आहेत. आळीव स्वच्छ निवडून मी भाजून घेतले आहेत. त्यामध्ये मी दीड कप पाणी ओततेय. आपल्याला हे आळीव दीड तास भिजत ठेवायचे. आपल्याला हे चमच्याने ढवळून घ्यायचे आहेत. आता त्यावर मी झाकण ठेवतेय. दीड तासानंतर तुम्ही पाहू शकता आळीव चांगले भिजलेले आहेत. आळीव ढवळून घेतल्यानंतर त्यामध्ये मी अडीच कप ओलं खोबरं मिक्स करणार आहे. आपल्याला आळीव आणि खोबरं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला झाकून अर्धा तास तसंच ठेवायचं आहे. एका कढईमध्ये हे मिश्रण मी परतायला घेते. आपल्याला मीडियम फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे. साधारणतः दहा मिनिटं आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये दीड कप गूळ ॲड केलंय आणि व्यवस्थित मिक्स करून घेतेय. गूळ आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. गुळाचे खडे अजिबात राहिले नाही पाहिजेत. हे सगळं मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे कलर चेंज झाला आहे. त्यामध्ये मी काजू घालतेय, बदामाचे तुकडे घालतेय. हे सगळं एकजीव केल्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर ॲड करतेय. इथे तुम्ही पाहू शकता आळीव, खोबरं आणि गुळाचा असा छानसा गोळा तयार झाला आहे. गॅस बंद केला आहे मी. आपल्याला लाडवाचं हे मिश्रण पूर्णपणे थंड करायचं नाहीये. साधारण गरम असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. हे लाडू अगदी इझिली वळले जातात. आपल्याला छान असे इथे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपले सगळे लाडू तयार झाले आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.